नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, अ, आज संपूर्ण महाराष्ट्राची लाडकी जोडी म्हणजे बकासुर आणि सर्जा आज एकत्र पळाली आणि ही जोडी पाहायला बरेचसे प्रेक्षक आपल्या समोर येत आहेत आणि सँडी दादा आहेत, अमोल दादा आहेत, तुषार दादा आहेत, आपले सहकारी मित्र. सँडी दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल या जोडीबद्दल? म्हणजे अ, हजारो प्रेक्षकांची इच्छा होती की ही जोडी पळावी आणि ही जोडी पळावी, काय सांगाल?
प्रेक्षकांची तर इच्छा होती, पण सगळ्यात महत्वाची म्हणजे अ, इच्छा होती कैलासवासी निंबाळकर सर यांची. त्यांची खूप अ, इच्छा होती की ही जोड पळावी, कारण अ, ते नेहमी म्हणायचे की बकासूरचं मी सगळ्यात मोठा फॅन आहे आणि सर्जा खरेदी केल्यापासून अनेक वेळा पळाले पळाली ही जोडी, अनेक वेळा विक्रमी केले, चांगली पारितोषिक घेतले. तर आज अ, खऱ्या अर्थानं म्हणू आपण दोन्ही जे मालक असतील, म्हणजे आता रणजित निंबाळकर सर आपल्यात नाहीये, पण त्याचा स- सर्जाचा सांभाळ करणारे असतील, त्याच्यानंतर अ, बकासूरची पूर्ण टीम असेल, ह्यांनी मोठं मन दाखवून आज अ, खऱ्या अर्थानं सरांच्या आत्म्यास आपण म्हणून एक श्रद्धांजली दिली बैल पळवून. आणि मला वाटते ह्याच्या एवढं मोठी श्रद्धांजली कुठलीच नसेल.
अमोल दादाकडे येतो मी. अमोल दादा, सर नेहमी म्हणायचे की अं, दुसरा कुठला बैल त्यांचा हारला तर एवढं दुःख नाही व्हायचं, पण सर्जा ज्यावेळेस अं, सर्जावर एवढा जीव होता, सर्जा ज्यावेळेस मैदानात काय होतं त्यावेळेस अं, नाराज व्हायचे. काय सांगाल, म्हणजे एवढा जीव होता सर्जा?
सर्जा म्हणजे बैलगाडी क्षेत्रातलं त्यांचं पहिलं यश होतं, पहिली सुरुवात होती.
हा.
नंतर भरपूर बैल घेतली, परंतु पहिली खरेदी ही सर्जा होती. अं, त्यामुळं त्या बैलावर त्यांचा जीव तर होताच. रामकृष्ण हरी. आज अं, आषाढी एकादशी आहे, सर्वांना आषाढी एकादशी या हार्दिक शुभेच्छा. बैलजोडी पळलेली पाठीमागं माझ्या बघू शकताय, बैलावरती पण लिहिलेलं आहे की अं, फक्त म- मालकासाठी पळ. आणि आज पळाला बकासूर आणि सर्जा, एकदम चांगली गाडी पळाली. मालकांनाही मानलं पाहिजे. मोहिलनं सांगितलं आता की मामांना डायरेक्ट पायरा केला आणि आज पळायला गाडी पाठवली. म्हणजे बघा, बैलगाडी क्षेत्र असं आहे की माणूस गेला तरी त्याचं नाव अजरामर करतं, याला म्हणतात बैलगाडी क्षेत्र. आज निंबाळकर सर मैदानात नाहीत, परंतु प्रत्येकाच्या तोंडात त्यांचं नाव आहे, त्यांच्या बैलाचं नाव आहे, त्यांच्या बैलाची काळजी सर्व पब्लिकला आहे. असं हे बैलगाडी क्षेत्र आहे. आणि ही गाडी पळाली, अशीच गाडी पळू द्या. सर्वात महत्वाचं की अं, जे घरून बघ बघतात प्रेक्षक प्रेक्षक त्यांना बैलगाडी क्षेत्र खरं काय आहे ते माहित नाही. आपण घरून वेगवेगळ्या कमेंट करत जाऊ नका. कुणाची गाडी पळू, कुणाची हारू जितू, हे खेळ आहे, हार जीत होत राहते. घरून आपण कमेंट करू नका. हे बैलगाडी क्षेत्र चांगलं आहे. प्रत्येक बैल एकमेकात पळणं गरजेचं आहे. आणि अं, जी बैल प्रत्येक बैल एकमेकात पळणं गरजेचं आहे. जरी आज बकासूर पळत पळत असाल, परवा मथुरची बकासूरची गाडी पळाली, आज सर सर्जाची आणि बकासूरची गाडी पळाली, अशा गाड्या पळाल्या पाहिजेत. सर्वांना मिळून मिसळून हा खेळ खेळला पाहिजे. हा खेळामुळं आपल्या देशाच्या आर्थिकरणावरती, शेतकऱ्यांवरती फार मोठा प्रभाव पडतो. बैल पळाला तर शेतकऱ्याच्या घरची गाय जगली जाते. कमीत कमी आता शेतकरी खिल्लार गाय कशासाठी सांभाळतात की तिला चांगलं वासरू होईल, खोंड होईल, तो शर्यतीत पळल. आज पालखीसारख्या ठिकाणी मोठमोठा मान असतो, त्या ठिकाणी खिल्लारच बैल जातात, यासाठी खिल्लार बैल पाळली जाते. ही बैलगाडी शर्यत बंद झाली होती मित्रांनो, त्यावेळेस अनेक ट्रॅक्टर कंपन्या उदयाला आल्या. ही काय आता इथं सांगायची गोष्ट नाही, परंतु बैलगाडी क्षेत्र जर बंद पडलं तर संपूर्ण आपली खिलार जात नष्ट होईल आणि खिलार जात नष्ट झाली तर आपण जिला गोमाता म्हणतो ती फक्त आपल्याला पुतळ्यात आणि मूर्तीत बघायला गावल. एवढं सांगतो. आज गाडी
अमोल दादा, अं, तुम्ही स्वतः बैलगाडी मालक आहात, अं, या जोडीचे वैशिष्ट्य काय वाटतात? कारण ज्या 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 वेळेस ती ही जोडी पाहिली त्यावेळेस गुलाल घेतला या जोडीने.
जोडी कसा खेळ आहे. आज बकासूर सर्जा पळाले असतील, या मैदानात येणारा प्रत्येक जण गुलालासाठी येत असतो, प्रत्येकाला आशा असते. ही बैलानं तर नाव केलंय, बकासूरनं तर इतिहास रचलेला आहे, तो भूतो ना भविष्य कधी मोडू शकत नाही. त्याचबरोबर सर्जाही तेवढं स्पीड आहे, सर्जाचं स्पीड सुद्धा चांगलं आहे आणि ही गाडी आज चांगली पळाली. आज थोड्याशा फाट्या जुळाक आहेत, परंतु तरीही गाडी चांगली पळाली. आणि आज अखंड महाराष्ट्रातील लोक जशी पंढरपुरात पोचली त्या ठिकाणी अनेक बघा आज आषाढी एकादशी असताना सुद्धा पब्लिक एवढं आहे. कशासाठी पब्लिक आहे तर एवढी ही गाडी बघण्यासाठी, सर्जा आणि बकासूरची गाडी बघण्यासाठी. परत एकदा मी निंबाळकर सरांना भावपूर्ण श्रद्धांजली देतो आणि लोकांच्या मनातील आज जोडी पळाली त्यांना मी शुभेच्छा देतो.
आणि सर मेन म्हणजे अं, सरांना तुम्ही म्हणाला तसं भावपूर्ण श्रद्धांजली देतो. अं, सरांची एक प्रकारे इच्छा पण पूर्ण झाली म्हणावी लागेल ही जोडी पण शंभर टक्के.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद.
तुषार दादा आहेत आपल्या समोर. अं,
प्रथमतः अं, सरांना भावपूर्ण श्रद्धांजली. अं, एवढंच सांगतो की आज मैदानामध्ये खास अं, अं, सर्जा आणि बकासूरची जोडी पाहण्यासाठी अं, एकीकडे पंढरपुरामध्ये एकादशीचा उत्सव साजरा होत असताना वारकरी संप्रदाय जमलेला आहे आणि इकडं या मैदानावरती अं, अं, बकासूर आणि सर्जाची गाडी पाहण्यासाठी अं, बघा बघितलं असेल तुम्ही, हजारोंच्या संख्येने प्रेक्षक आलेला आहे. अतिशय सुंदर अशी आता जोडी पळाली. अं, महत्वाचं म्हणजे सरांच्या मनातली जोडी होती, सरांची इच्छा होती, ती आज पूर्ण झालेली आहे, जोडी पळालेली. खूप अं, समाधान वाटतं या गोष्टी.
तुषार दादा, तुम तुमचं आणि सरांचं ज्यावेळेस बोलणं व्हायचं त्यावेळेस ह्या जोडी पळावी यावरनं चर्चा कधी झाली का? बर बर, म्हणजे ते काय काय बोलणं व्हायचं एक्झॅक्टली की बाबा अं, तुषार अं, बकासूर बरोबर पायरा कर एक दिवस, असं बोलणं वगैरे?
नेहमीच नेहमीच व्हायचं सरांचं माझं बोलणं अतिशय एक ही जोडी आपल्याला ह्या मैदानात नाही व्हायचं बोलणं झाली होती बरीचशी चर्चा, जोडी आता पळणारी होती आणि आता ती पळाली सुद्धा आहे.
हा बर,
खूप म्हणजे समाधान वाटतंय सगळ्यांना की ही जोडी पळाली आज, एवढंच बोलतो. धन्यवाद.
फक्त एवढं वाईट वाटतं की सर आपल्यात नाहीत, नाही तर सर असते तर शंभर टक्के खुश झाले असते सर आज.
शंभर टक्के आजचा मैदानातला वेगळा जल्लोष असता, आजचं खूप अं, हे असतं. आज म्हणजे आमच्या स्वमानातली जोडी अं, पळाली, त्याबद्दल सगळ्यांचं धन्यवाद, धन्यवाद.